पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात.
वाळवंट पंढरपूर.
पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात.
राम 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 राम.
आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार
पंढरपूर लाईव्ह दर्शन आपण करणार आहोत.
या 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 या
आपण इथं वाळवंटामध्ये आलेलो आहोत.
डिझाईनची बॅग द्या, प्लेन बॅग द्या, साधी बॅग द्या.
चंद्रभागा तीरी, चंद्रभागेच्या तीरी पहा मंदिरी, तो पहा उभा विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
ओळखपत्र बसणार आहे. एकूण टोटल 9 पावडर पाकेट कव्हरची किंमत फक्त 10 रुपये घेतलेले आहे. घेऊन जावा माऊलींना, पावसा पाण्याचा उपयोग केला नाही का. टोटल 9 पावडरच्या पाकेट कव्हरची किंमत 10 रुपये घेतलेले आहे. 10 रुपयामध्ये पाकेट कव्हर मिळते. हो मामा, या जवळ, गाडी जवळ या. 10 रुपयामध्ये.
चंद्रभागेच्या वाळवंटात पुंडलिक रायाच्या दर्शनाला आपण चाललेलो आहोत. जे पुंडलिक राया आहेत, इथं चंद्रभागा आहेत. त्या चंद्रभागेच्या तीरी आपण आलेलो आहोत. इथं वेगवेगळ्या संतांचे मंदिर आहे, आपण बघू शकता. आपण पुंडलिक रायाच्या दर्शनाला चाललेलो आहोत. भरपूर सारी गर्दी पंढरपूर येथे आहे. पंढरीचा पांडुरंग उभा कैसा राहिला. पुंडलिक रायाचं मंदिर आपल्याला दिसत असेल चंद्रभागेच्या तीरी. पुंडलिक रायाचं मंदिर आहे, त्या मंदिराला ही गर्दी आपण इथं बघत असाल. पुंडलिक रायाच्या दर्शनाला बाहेर यायला लागलेला आहे. भरपूर सारी गर्दी आपल्याला इथं दर्शन रांगेमध्ये दिसत असत. इथं पुंडलिक रायाचं हे मंदिर आहे आणि या पुंडलिक रायाच्या मंदिरामध्ये वाळवंटात आपण आलेलो आहोत. आणि आपण चाललेलो आहोत दर्शन बारीकडे, पुंडलिक रायाच्या दर्शनाच्या भेटीला. तुम्ही इथं बघत असाल चंद्रभागा आणि चंद्रभागेचं पाणी,
कैलासवासी रघुनाथ शंकर बडगुजर यांच्या संबंधात 51 रुपये दान.
त्या चंद्रभागेचं पाणी थोडा काय इड
आई वडिलांच्या नावाने 21 रुपये अन्न जत्रेला दान.
हा
सोम बाबुराव बुलबुले हे तुमचे पावते. हे घ्या. चंद्रभागा यांच्या आई वडिलांच्या नावाने 21 रुपये दान. चला माऊली, आपल्या आई वडिलाच्या नावाने दान करा, पूर्वजाच्या नावाने दान करा, अन्न जत्रा दान करा.
भरपूर साऱ्या प्रमाणात गर्दी ते चंद्रभागेच्या तीरी आहे. जय हरी जय हरी. चाल रे माऊली चाल. चला,
चला माऊली, आपल्या आई वडिलाच्या नावाने दान करा, पूर्वजाच्या नावाने दान करा, अन्न जत्रा दान करा.
चंद्रभागेच्या तरी अशी भरपूर सारी गर्दी, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी चंद्रभागेच्या तीरी आहेत. तर तुम्हाला लवकरच आपण पुंडलिक रायाचं दर्शन करणार आहोत. त्याच्यानंतर लोक काय म्हणलं काय पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, दगडाच्या टाळामधून
चला माऊली, आपल्या आई वडिलाच्या नावाने दान करा, पूर्वजाच्या नावाने दान करा, अन्न जत्रा दान करा.
पुंडलिक रायाच्या या भेटीला आपण दर्शनाला. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. ईश्वर भगवान की
मी ओळखलं नाही पण.
नाही, तुम्ही कुठले आहे?
मी आळंदीची आहे.
मग आम्ही साकेगावचं आहे आणि त्याला ओळखते लाटेगावची.
हा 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 हा, आता आलं लक्षात. काय चालू आहे?
काही नाही, आलं दर्शनाला.
आली दर्शनाला चालू.
मयुरी काय मयुरी.
हा, याला बघितलं नाही मी. काय चालू आहे?
माऊली पंढरीच्या वारीमध्ये भक्त गोळा होती. पुंडलिक रायाच्या दर्शनाला आपण चाललेलो आहोत आणि आता लगेच पुंडलिक रायाचं दर्शन आपल्याला होणार आहे. पुंडलिक राया
नको नको, राहू दे बाबा, आपल्याकडे दिले.
चंद्रभागेच्या काठी वाळवंटी
आई वडिलांना नावाने 101 रुपये अन्न जत्रा दान. चला माऊली, आपल्या आई वडिलांच्या नावाने दान करा, पूर्वजांच्या नावाने दान करा, अन्न जत्रा दान करा. चला माऊली, पुंडलिक रायाने आपल्या आई वडिलांची सेवा केली म्हणून आपण आई वडिलांचा उद्धार करा, अन्न जत्रा दान करा.
फक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी.
चला माऊली, आपण दिलेल्या दानातून दररोज गोरगरिबांना, भाविक भक्तांना मोफत अन्नदान केलं जातं. आपल्या आई वडिलांच्या नावाने दान करा, पूर्वजांच्या नावाने दान करा, अन्नजत्रा दान करा. आई वडिलांच्या नावाने 51 रुपये अन्नजत्रा दान.
लग्नाला यावं लागेल ना आता. 5 तारीख झाली लग्नाची.
चला माऊली, चला पटा पटा पटा. चला माऊली, आपल्या आई वडिलांच्या नावाने दान करा, पूर्वजांच्या नावाने दान करा, अन्नजत्रा दान करा. चला माऊली, पुंडलिक रायाने आपल्या वडिलांची सेवा केली म्हणून आपण आई वडिलांचा उद्धार करा, अन्नजत्रा दान करा. चला माऊली, आपण दिलेल्या दानातून दररोज गोरगरिबांना, भाविक भक्तांना मोफत अन्नदान केलं जातं.
तसंच आहे ना? आता घे तुझं.
जय जय राम.
घ्या माळ बुका, घ्या माळ बुका घ्या.
कठेवरी उभा देव कर कठेवरी, केशिहार गळा कासे पीतांबर, केशिहार गळा.
चला माऊली, आपल्या आई वडिलांच्या नावाने दान करा, पूर्वजांच्या नावाने दान करा, अन्नछत्र दान करा.
काय
चला माऊली, पुंडलिक रायाने आपल्या आई वडिलांची सेवा केली म्हणून आपण आई वडिलांचा उद्धार करा, अन्नछत्र दान करा.
पुंडलिकाच्या भेटे उभा विठेवर.
ओ घ्या गजरे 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 गजरे. ओ देवाचं तुषार घ्या. घ्या माळ बुक्का घ्या, माळ बुक्का घ्या.
चला माऊली, आपल्या आई वडिलांच्या नावाने दान करा, पूर्वजांच्या नावाने दान करा, अन्नछत्र दान करा.
ओ देवाला तुषार घ्या. घ्या की देवाचं काय तर 10 रुपये.
चला माऊली, पुंडलिक रायाने आपल्या आई वडिलांची सेवा केली म्हणून आपण आई वडिलांचा उद्धार करा, अन्नछत्र दान करा. चला माऊली, आपल्या श्रद्धेने दान करा, इच्छेने दान करा, अन्नछत्र दान करा.
तुषार घ्या. घ्या 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. घ्या देवाचं तुषार घ्या.
जय जय राम कृष्ण हरी.
संतोष सर्वश यांच्या आई वडिलांच्या नावाने 101 रुपये अन्नछत्र दान.
तो भक्त पुंडलिक. इकडं टाकू मध्ये.
मध्ये ना गावात उठलो ना
देवास आता आपण दर्शक रांगेत आलेलो आहोत आणि आता लवकरच आपल्याला.
तिला आपण दगडाचं नाव ते पाहू तिथं.
आता आता अब्बाई दर्शन घ्यायचं, चल पटकन लागेल. हा हा हा.
माऊली.
अवधूतराव यांच्या आई वडिलांच्या नावाने 151 रुपये अन्न.